आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पैठण तालुक्याचे आमदार तथा खासदार संदीपान भुमरे यांची डोकेदुखी वाढणार आहे. पैठण भाजपा नेते माजी तालुकाध्यक्ष डॉक्टर सुनील शिंदे यांनी पैठणची जागा भाजपाला सोडण्यात यावी अशी मागणी भाजपाच्या पक्षश्रेष्ठींकडे लावून धरल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.
1990 पासून पैठण तालुका हा भाजपा शिवसेना युतीचा बालेकिल्ला राहिला आहे. पैठण तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे असे म्हणणे चुकीचे असल्याचे डॉक्टर सुनील शिंदे यांनी MCN न्यूजशी बोलताना सांगितलं आहे.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका 2024च्या आता आल्यात आणि सगळीकडे विधानसभेचं निवडणुकीचं वातावरण तयार झालं. भाजप म्हणून पैठण तालुक्यात आम्ही निवडणुकीची पूर्ण तयारी केलेली आहे आणि या निवडणुकीला आम्ही भाजप म्हणून सामोरे जाणार आहोत. जरी ही जागा ही शिवसेनेकडे असली तर शिवसेनेचे सन्माननीय आमदार आता संभाजीनगरचे खासदार झालेत, त्यामुळे ही जागा रिक्त झालेली आहे आणि या जागा भाजपचा उमेदवार द्यावा असं आम्ही पक्षश्रेष्ठीकडे मागणी केलेली आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आम्ही ही जागा सोडून घेणार, कारण आजपर्यंत 95 पासनं शिवसेना भाजपच्या युतीमध्ये फक्त एक अपवाद वगळता भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेचे आमदार होण्यामध्ये सिंहाचा वाटा उचललेला आहे. त्यामुळे या विधानसभेत ही जागा, पैठणची जागा भाजपला मिळावी अशी आमची आग्रही मागणी आहे.
1990 पासून संदीपान भुमरे हे युतीचे आमदार राहिले आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीनगरची जागा शिवसेनेला सोडली होती. या निवडणुकीत भाजपाने एकनिष्ठेने काम केले म्हणून संदीपान भुमरे खासदार झाले आहेत. आता पैठण विधानसभेची जागा महायुतीने भाजपासाठी सोडावी असा आमचा आग्रह आहे. यासाठी आम्ही पक्षश्रेष्ठींकडे मागणी केली असल्याचं डॉक्टर सुनील शिंदे यांनी सांगितलंय. त्यामुळे महायुतीच्या जागा वाटपादरम्यान पैठण विधानसभेची जागा आपल्या वाटेला यावी यासाठी खासदार संदीपान भुमरे यांना मोठी कसरत करावी लागणार आहे. पैठण विधानसभा मतदारसंघातून खासदार संदीपान भुमरे यांचे पुत्र विलास भुमरे हे निवडणुकीच्या तयारीला लागले आहे. अशातच पैठण विधानसभेवर भाजपाने दावा केल्याने खासदार संदीपान भुमरे यांची डोकेदुखी वाढणार असल्याचं बोलल्या जात आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.